माणदेशी फाउंडेशन आणि माणदेशी सहकारी बँक या दोन संस्था अनेक महिलांच्या जगण्याचा आधार आहेत. शेतमजुरी करणाऱ्या महिलांनी आपल्या कुटुंबाला प्रगतीच्या दिशेने नेले. माण तालुक्यातील आंधळी येथील नीता जनार्दन शेंबडे यांनीही माणदेशीच्या सहकार्याने शेळी सखी बनून आपल्या कुटुंबाला मोठा आधार दिलाय.
मी आंधळी गावात राहते. माणदेशी फाउंडेशन मधून मी शेळी सखीचं काम करते. हे मी मोगराळ्यामध्ये गेले होते तेव्हा माझी एक मैत्रीण, लहानपणापासून आम्ही दोघी एकदम जीवाच्या मैत्रीण आहोत. ती पण या माणदेशी फाउंडेशन मध्ये काम करत होती. तर ती मला म्हणली, माणदेशी फाउंडेशन मध्ये तू काम करशील का? तर म्हणलं ठीक आहे, करते. तर मला म्हणली की दहिवडी शाखा आहे आपली, तिथं ये, मॅडम सोबत बोलूया. नंतर मग मी तिच्याबरोबर मॅडम दहिवडीला गेले. दहिवडीतून मग आम्ही दोघी जणी म्हसवडला गेलो. माणदेशी फाउंडेशन मध्ये म्हसवडला गेलो. मग मॅडमनी मला, मॅडम सोबत माझा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग मॅडमनी मला 2018 साली जॉईन झाली मी. महिला सखी म्हणजे शेळी लसीकरण करायचं, शेळ्यांना जंतनाशक पाजायचं, शेळीला सिमेज भरायचं, बोकड खच्चीकरण करायचं, शेळ्यांच्या नक्या कटिंग करायचे, लोकर कटिंग, मेंढींची लोकर कटिंग करायची, परत लहान करडांचे वजन करायचं, अशा प्रकारचे काम आहे.
शेळी किंवा कोंबड्याचे लसीकरण, त्यांच्यावर प्रथमोपचार करणे आणि कृत्रिम रेतन करणे या स्वरूपाचे काम शेळी सखींच्या मार्फत केले जाते. आंधळी, मलवडी, टाकेवाडी, परकंदी, शिंदी, भांडवली, शिरवली, सत्रेवाडी, कुळकजाई, बोथे, श्रीपालवण, बिदाल सुमारे 12 गावांमध्ये जाऊन नीता शेंबडे हे काम करतात. शेळीपालन आणि कुक्कुटपालन या व्यवसायासंदर्भात शेतकऱ्यांना माहिती देताना प्रामुख्याने शेतकऱ्यांना लसीकरणाचे आणि कृत्रिम रेतनाचे महत्त्व पटवून द्यावे लागते, असे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना याविषयी सातत्याने मार्गदर्शन करावे लागते. त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर शेतकऱ्यांकडे असतो. शेळी किंवा कोंबडी संदर्भात सल्ला घेण्यासाठी शेतकरी फोन करत असतात.
आम्ही शेळी बाजार असतो, तिथं आम्ही मलवडी शेळी बाजारामध्ये पॅम्पलेट वाटतो. मग त्या पॅम्पलेट वरती आमचे नंबर आहेत. तर आम्ही तिथं माहिती पण सांगतो की शेळी लसीकरण करून घ्या, शेळ्यांना चांगलं असतं किंवा आजारी पडत नाही त्या शेळ्या, अशी माहिती सांगतो. आणि त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आहे पॅम्पलेटवरती, मग ते आम्हाला फोन करतात ज्या दिवशी त्यांचं शेळी लसीकरण करायचं आहे किंवा शेळीला सिमेज भरायचं आहे तेव्हा फोन करतात. मग आम्ही तिथे जातो. आम्ही डोरची डोर घरी जाऊन, पहिल्यांदा डोरची डोर घरी जाऊन सर्वे करतो, माहिती घेतो त्यांच्याकडून.
किती शेळ्या आहेत काय?
हा, किती शेळ्या आहेत त्या, तुम्ही लसीकरण करता का, किंवा तुम्ही शेळी आजारी पडल्यावरती काय करता, कुठलं औषध देता, किंवा हे असं विचारतो आधी आम्ही, किती शेळ्या आहेत त्या. नंतर मग ते सांगतात आम्हाला शेतकरी. नाही, गावातले समाज भावकीमधले म्हणायचे, काय हे लेडीज कुठं काम करते का, की शेळ्यांचं डोक्यावर काय कंटेनर घेऊन जाते या, हिला पटते का, असं म्हणजे असे बोलायचे. तर त्यांना माहित नव्हतं की शेळी लसीकरण ही केल्यानंतर कसं काय होतं. म्हणजे माझी जशी माहिती जशी जशी मी पुढं पुढं गेले तसे तसे सगळे लोक मला रिस्पॉन्स द्यायला लागले. मला दोन मुलं आहेत, माझे मिस्टर वारलेत आणि मला कामाची तर गरजच होती, पण मला असं वाटत होतं की पहिलं की हे कसं करायचं, म्हणजे हे पोरं कशी सांभाळायची, आपल्याला शिक्षण थोडंफार आहे, आपण कसं आता जगायचं. पण माणदेशीत आल्यापासून मला माझे माणदेशी भांडवल आणि मला माणदेशीने धाडस पण दिलं. त्यामुळं मला आता एकदम म्हणजे असं वाटतं की मी स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकले. मुलांचं शिक्षण मी आता मुलगा एक माझा 12वीला आहे आणि एक 9वीला आहे. तर आता 12वीला मुलगा आहे तो मुंबईला असतो शिक्षणासाठी. ते शिक्षण घ्यायला पण मी आता भीत नाही, कारण की मला स्वतःच्या पायावर उभी राहिली, त्यामुळं मला आता कशाचीच भीती वाटत नाही. मी एकटी डोंगरा डोंगरातून जाऊन लसीकरण शेळीला सिमेज वगैरे भरून येते. काय काय शेतकरी एकदम रिस्पॉन्स देतात की म्हणजे ते पहिल्यापासून जे शेतकरी मला बोलवतात ना ते मला फोन करून म्हणजे मला कधी कधी जायला पण होत नाही, तरी पण मला ते फोन करतात, अहो मॅडम या की लसीकरण करून जा, आमच्या शेळ्या अशा आजारी आहेत, अशा आहेत, तशा आहेत, असे सांगतात. आणि मग मी डोरची डोर जाऊन लसीकरण वगैरे करते. शेतकऱ्यांना पण भारी वाटतं, कारण की शेतकऱ्यांना त्यांची तब्येत, शेळ्यांची तब्येत पण चांगली होती आणि शेळ्या निरोगी बी राहतात, त्यामुळे शेतकऱ्यांचा लय रिस्पॉन्स आहे. माणदेशीचं मी मनापासून आधी पहिल्यांदा खूप खूप आभार करते, कारण की मला ना म्हणजे असं की वाटत होतं की माझं आता जगणं मुश्किल आहे, पण मी माणदेशीत गेल्यापासून मला ना आता काहीच वाटत नाही की माणदेशी शिवाय माणदेशी एक भांडवलच आहे की अशा महिलांना ती स्वतःच्या पायावर उभ्या करतात. त्यासाठी माणदेशीचा खूप खूप मी आभार मानते.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.